योग्य नियोजन आणि सभासद शेतकऱ्यांच्या पाठबळावर यंदाचा ऊस गळीत हंगाम यशस्वी पार पडेल. शेतकऱ्यांचं हित नेहमीच सर्वोच्च स्थानी आहे, असं प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांनी केलं. श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या 46व्या गळीत हंगामासाठी बॉयलर अग्निप्रदीपन आणि गळीत हंगाम शुभारंभ असा कार्यक्रम रविवारी झाला, त्यावेळी ते बोलत होते.
शाहू साखर कारखान्याचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ समरजितसिंह घाटगे आणि नवोदिता घाटगे यांच्या हस्ते झाला. त्यांच्यासह संचालकांच्या हस्ते गव्हाणीत ऊसाची मोळी टाकून यंदाच्या गळीप हंगामाचा शुभारंभ करण्यात आला. कारखान्याला गाळप क्षमतेइतका दैनंदिन ऊस पुरवठा होण्यासाठी पुरेशा तोडणी आणि वाहतूक यंत्रणेचे करार केलेत. 11 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाच्या उद्दिष्टपूर्तीसाठी शेतकऱ्यांनी आपला संपूर्ण ऊस कारखान्याकडे पाठवावा, असं आवाहन समरजितसिंह घाटगे यांनी केलं. शेतकरी हित हेच सर्वोच्च स्थानी असून शाहू कारखाना यशाचे अनेक मापदंड प्रस्थापित करतोय, असंही ते म्हणाले. शाहू साखर कारखाना व्यवस्थापनानं काटेकोर आणि काटकसरीचं धोरण अवलंबल्याचं सांगून कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांनी मागील 2 गळीत हंगामाचा आढावा घेतला. या कार्यक्रमाला उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, ज्येष्ठ संचालक वीरकुमार पाटील, युवराज आर्यवीर घाटगे यांच्यासह संचालक आणि सभासद शेतकरी उपस्थित होते.